Gopichand Padalkar यांनी शांत राहून डाव साधला. देवेंद्र फडणवीस व पडळकर यांच्यामध्ये झाली चर्चा. गोपीचंद पडळकर होणार लवकरच मंत्री. धनगर समाजाची नाराजी आता दूर होणार. मित्रांनो, सांगली जिल्हा म्हटलं की नाव समोर येतं ते म्हणजे पतंगराव कदम, आर आर आबा पाटील आणि वसंतदादा पाटील यांनी काही काळ सांगली जिल्हा नव्हे तर अख्खा महाराष्ट्र राज्यावर राज्य केलं होतं. कोणताही निर्णय घ्यायचं म्हटलं की सांगली पहिली बैठक सांगलीमध्ये व्हायची आणि मग नंतर निर्णय व्हायचा. पण मित्रांनो, आता जरा सांगली जिल्ह्याचं चित्र वेगळं आहे. सांगली जिल्ह्याचा या पाच वर्षात मंत्रिपदसुद्धा नाही आहे. विधानसभा निवडणूक झाल्यानंतर अशी चर्चा होती की सांगली जिल्ह्याला दोन ते तीन मंत्रिपद मिळणार, कारण गेल्या मंत्रिमंडळामध्ये सुरेशभाऊ खाडे यांना मंत्रिपद दिलं गेलं होतं. त्यामुळे सुरेश खाडे हे तर मंत्री होतीलच, यात काही शंका नव्हती. आणि त्यानंतर दुसरं नाव होतं ते म्हणजे सुधीरदादा गाडगीळ आणि त्यानंतर तिसरं नाव म्हणजे सांगली जिल्ह्यातीलच नव्हे तर महाराष्ट्र राज्यातील धनगर समाजाचे एक मोठं नेता म्हणून ओळखलं असले ओळख ओळखला जाणारा नेता म्हणजे गोपीचंद पडळकर. हे तीन नावे सांगली जिल्ह्यातून मंत्रिपदासाठी फिक्स असल्याची चर्चा रंगू लागली होती. पण सांगली जिल्ह्याचे दुर्दैव असं की सांगली जिल्ह्याला जे गेल्या मंत्रिमंडळा मंत्रिमंडळामध्ये मंत्री असून सुरेशभाऊ खाडे यांना मंत्रिमंडळातून वगळण्यात आलं आणि त्यानंतर नाव होतं ते म्हणजे सुधीरभाऊ खाडे. हे सुद्धा सलग चार टर्म आमदार आमदार असून सुद्धा त्यांना मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळू शकलं नाही. आणि त्यानंतर सर्वात मोठं नाव आणि ते ज्यांनी आपला स्वतःचा मतदारसंघ सोडून दुसऱ्या मतदारसंघात जाऊन तेथील सर्व नेत्यांचा विरोध असतानाही आपली ताकद, स्वतःची ताकद दाखवून दिली, असा नेता म्हणजे गोपीचंद पडळकर यांना सुद्धा त्यावेळेस मंत्रिमंडळात स्थान मिळू शकलं नाही. याचं कारण हे महाराष्ट्रातील धनगर समाजाला कळालं नाही, कारण गोपीचंद पडळकर हे गेले अनेक वर्ष भाजपसाठी आणि धनगर समाजासाठी वारंवार प्रयत्न करत आहेत. त्यामुळे त्यांना मंत्रिपद मिळेल अशी अपेक्षा होती, पण त्यांना मंत्रिपद मिळू शकलं नाही. पण मित्रांनो, गेल्या काही महिन्यापासून आपण बघत आहोत गोपीचंद पडळकर हे ना कोणावर टीका ना कोणावर बोलणं. गोपीचंद पडळकर यांनी एकमेकावर टीका करणे, कोणावर बोलणं हे सर्व सोडलेलं आहे. आणि गोपीचंद पडळकर सध्या जत तालुक्यातील विकासाचे बोलत आहेत. गोपीचंद पडळकर यांनी एक दोन महिन्यामध्ये गोपीचंद पडळकर यांनी कुठेही कोणालाही बोलणं किंवा कोणावरही टीकासुद्धा केलेली नाही. आणि गोपीचंद पडळकर हे या कारणामुळे त्यांची परत एकदा चांगली ओळख निर्माण झाली आहे. आणि त्यात गोपीचंद पडळकर यांनी देवेंद्र फडणवीस यांच्याकडे एक मोठी मागणी करून ती मोठी मागणी पूर्णसुद्धा केली आहे. ती मागणी म्हणजे गोपीचंद पडळकर यांनी चौंडीमध्ये मंत्रिमंडळाची बैठक लावण्याची मागणी फडणवीस यांच्याकडे केली होती आणि ती मागणी देवेंद्र फडणवीस यांनी पूर्ण केल्याचेही आपण पाहिलं आहे. आणि गोपीचंद पडळकर यांनी मोठमोठे निर्णयसुद्धा सरकारला घ्यायला भाग पाडला आहे. आणि हे सगळं पाहता आणि एकदा गोपीचंद पडळकर हे चर्चेतला विषय झाला आहे. कारण गोपीचंद पडळकर हे यांच्या अगोदर इतकं शांत कधी हो शांत कधी ते राहिलेच नव्हते. पण गोपीचंद पडळकर यांनी शांत राहून डाव साधला असं म्हणायला आता काय हरकत नाही. कारण फडणवीस सोबत असलेले रिलेशन आणि चंद्रकांत पाटील म्हणा किंवा वरच्या सर्वच नेत्यासोबत असलेले संबंध गोपीचंद पडळकर यांच्यासाठी आता अत्यंत महत्त्वाचे ठरले आहेत. कारण गोपीचंद पडळकर यांच्याबद्दल आता सर्वच मंत्रिमंडळ पॉझिटिव्ह दिसायला लागलं आहे. गोपीचंद पडळकर हे अजित पवार गटाबरोबर थोडेफार नाराज आहेत, पण त्यातील काही मंत्रीसुद्धा गोपीचंद पडळकर यांना मंत्रिमंडळामध्ये सामील करून घेण्यासाठी पॉझिटिव्ह दिसत आहेत. आणि त्यामुळे आता असं वाटायला लागलं आहे की गोपीचंद पडळकर यांना लवकरच मंत्रिपद मिळण्याची शक्यता वाटू लागला आहे. कारण समोर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका पाहता आणि राज्यातील धनगर समाजाची नाराजी पाहता गोपीचंद पडळकर यांना भारतीय जनता पार्टीला मंत्रिपद देणे गरजेचं वाटू लागलं आहे. आणि सूत्रांची माहिती अशी की याबद्दल तिन्ही मोठ्या नेत्यांमध्ये चर्चासुद्धा झालेली दिसत आहे. ते नेते म्हणजे देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि एकनाथ शिंदे या तिन्ही नेत्यांबरोबर चर्चासुद्धा दि झालेली दिसत आहे. पण सध्या देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे हे गोपीचंद पडळकर यांच्याबद्दल पॉझिटिव्ह आहेत आणि अजित पवार यांनी विरोध केला असला तरी गोपीचंद पडळकर यांना भारतीय जनता पार्टी मंत्रिपद देण्याची शक्यता आता वर्तवली जात आहे. आणि गोपीचंद पडळकर हे लवकरच मंत्रिपदाची शपथ घेण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सूत्रांच्या माहितीनुसार मिळालेली माहिती अशी की गोपीचंद पडळकर यांना एकतीस मे म्हणजेच अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीच्या अगोदर मंत्रिमंडळामध्ये सामील करून घ्यायचा विचार सरकारचा चालू असल्याचे सांगितले जात आहे. बाकी काय मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच गोपीचंद पडळकर यांना एकतीस मेच्या अगोदर म्हणजेच अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीच्या अगोदर मंत्रिमंडळामध्ये सामील करून घ्यायचा विचार सरकारचा चालू असेल का? आणि गोपीचंद पडळकर यांनी शांत राहून डाव साधला असं म्हणायला आता काय हरकत नाही असं वाटू लागलं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच गोपीचंद पडळकर यांना मंत्रिपदाची शपथ मिळेल का, हे तुम्ही कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.